सात आणि आठ जानेवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या नंदुरबारचा घाटभाग, नाशिक घाटभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर घाटभाग या भागात ढगांची निर्मिती होईल आणि या भागातच कुठेतरी हलका मध्यम पाऊस झाला तर होऊ शकतो. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, कुठेतरी ढगांची निर्मिती वाढली, व्याप्ती वाढली तर एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. उर्वरित विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र हे सर्व जिल्हे आणि मुंबई विभाग व कोकण विभाग या भागात कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यता आज आणि उद्या नाही आहे. मात्र नऊ आणि दहा तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या भागात थोडेफार गारपिटीची शक्यता आहे, पण अजून हे दोन दिवसांनी क्लिअर होईल, त्यावेळी आपण अपडेट नक्कीच देऊ. आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जाळ जळगाव या भागातसुद्धा थोड्याफार पावसाचा अंदाज नऊ आणि दहा तारखेला आहे. त्यावेळी तशी अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.